दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कर्मचारी, अनेक सेवानिवृत्त कर्मचारी यांना त्यांच्या रकमा कारखान्याकडनं मिळालेल्या नव्हत्या. त्यामुळे त्यांनी पुणे येथील साखर आयुक्तालय कार्यालयाच्या समोर गेल्या आठवड्यापासून उपोषण सुरू केलं होतं. अनेक कामगार यामध्ये सहभागी झाले होते. तसेच काही व्यापाऱ्यांची सुद्धा देणी कारखान्यात देणं आहे, त्यांना मिळणं अपेक्षित होतं या व्यापाऱ्यांना, पण तेही मिळाले नव्हते. आणि विठ्ठल सहकारी साखर कारखाना जो आहे तो एन सी डी सीचं कर्ज ह्या कारखान्याला मिळालेला आहे. जवळपास तीनशे सत्तेचाळीस कोटीचं कर्ज मिळालेलं आहे. यातली ती बरीचशी रक्कम ही कारखान्याला प्राप्त पण झालेली आहे. आणि याच्यामध्ये एक्केचाळीस कोटी रुपये हे कामगारांचं देणं देण्याकरता आणि एकोणसाठ कोटी रुपये हे व्यापाऱ्यांचे देणं देण्याकरता म्हणून त्यामध्ये ती तरतूद होती. आणि कारखान्यानं आमचे पैसे दिले नाहीत म्हणून अनेक कामगार, सेवानिवृत्त कामगार आणि व्यापारी हे साखर आयुक्तालयासमोर उपोषणाला बसले होते. मात्र आता विठ्ठल कारखान्याने कामगारांचे पैसे द्यायला सुरुवात केलेली आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे, आणि अनेक कर्मचाऱ्यांचे पैसे त्यांना मिळालेले आहेत. काहींना अगोदर पंचवीस टक्के रक्कम मिळाली होती आणि आता जवळपास पन्नास टक्के रक्कम कारखान्याने देऊ केलेली आहे. या कामगारांनी आज कारखान्यावर पत्रकारांशी बोलताना सांगितलं की ज्यांच्या ज्यांच्या रकमा इथं म्हणजे कारखान्याकडे येणं आहे त्यांनी ह्या रकमा घेऊन जाव्यात, ते उपोषण सोडावं. कारण कारखान्याचे चेअरमन अभिजित_पाटील यांनी शब्द दिला होता की कामगारांचे आणि व्यापाऱ्यांचे आम्ही देणं देणार आहोत, आणि त्या पद्धतीने त्यांनी पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना खूप अडचणीत असताना अभिजित_पाटील यांच्या तो ताब्यात आला होता आणि तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांचे जे ऊस बिलाची रक्कम देणं होतं ती देऊन कारखाना सुरू केला होता. त्यानंतरच कामगारांचे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पैसे आणि व्यापाऱ्यांच्या पैशाचाही प्रश्न ऐरणीवर आला आणि तेही पैसे देण्यास त्यांनी कबूल केलं होतं. आणि आता त्या पद्धतीनं आमदार अभिजित_पाटील यांनी हे पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे. पहा पैसे मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
आमच्या फायनलमधनं पंच्याहत्तर टक्के रक्कम आम्हाला मिळाली.
आ, पहिले किती मिळाले ते ना आता?
पहिले पंचवीस टक्के, परत पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के मिळाले.
बरं, आता किती मिळाले? हां.
आबा म्हणले पुढचे तडजोड करून पुढच्या सीझनपत्र तुमचं काय असेल ते सगळं क्लिअर करतो.
आबांनी उपोषणस्थळी तुम्हाला काय म्हणजे भेट वगैरे काय दिली होती का तशी?
हा, दिली होती भेट आबांना आम्हाला.
आबा. बरं.
ते त्यावेळेस मी म्हणली होती तुमचं असेल ते, म्हणले मी आपण बसून मिटवू. हा.
म्हणजे जे आता तुमचे काही सहकार्य तिथं आहेत ते काय म्हणतात की असं तुम्हाला फसवून वगैरे नेलंय, मग काय म्हणणं आहे
नाही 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 असं नाही, त्यांनी पण असं म्हणू नये. आम्ही त्यांना सांगून आलोय, त्यांना सांगितलं होतं असं असं आमची तडजोड झाली, आता आम्ही चाललो असं म्हणलं.
त्यांना? काय सांग म्हणजे तुम्ही? तुम्ही पण या. तुम्ही पण.
तुम्ही हा, तुम्ही पण या मग.
मग त्यांना आता काय मेसेज देचाल की तुम्ही?
काय आता पैसे हातात आहेत ते आमचे.
बर.
अरे तुम्ही या.
तुम्ही या म्हणलं त्याला चला म्हणलो तुम्ही तुम्ही आणि आपलं काय असेल ते बघू म्हणलं, मिटवून टाकू.
बर. हा.
हां.
तुम्ही समाधानी आहे ना सगळेच?
हे समाधानी आहे. होय
हो, समाधान.
हाय हाय समाधानी आहे आम्ही. आणि आम्हाला.
संजू भोसले, संजय पाटील, प्रवीण भोसले यांनी दोघांनी इथं आम्हाला जे काय बोलून वचन दिलं होतं किंवा बोलणं झालं होतं त्या पद्धतीने इथं का कारखान्यावर आम्ही आलो. आम्हाला ते त्यांनी जे काही चेअरमन साहेबांनी ती शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे. आम्हाला आमचे पैसे मिळाले पन्नास टक्के, काही सुद्धा शंका नाही. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की बाबा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही.
जे राहील
इथं यावं आणि त्यांचे पैसे घ्यावे. फसवणूक कुठेही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे शब्द त्यांनी पाळला आहे. आमदार साहेब असू द्या, भोसले साहेब असू द्या आणि पाटील असू द्या, ह्यांनी समजानी शब्दाप्रमाणे आम्हाला वागलीत आणि त्याप्रमाणे वागणूक दिली. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर येऊन तुमची रक्कम घेऊन जावी.
ते उपोषण चालू आहे ते त्यांनी
ते उपोषण त्यांनी सोडावं आणि लवकर लवकर कधी त्यांनी येणे टाईम कधी बी यावं आणि रक्कम त्यांची घेऊन जावावी.
तुमची फसवणूक वगैरे झाली असं ते म्हणत होते.
नाही नाही, आमची फसवणूक काही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे आमचा आज त्यांनी पेड केलं आहे आमचं.
आमदार साहेबांना बोलल्यामुळं आम्हाला पैसे मिळाले सगळ्यांना, आम्ही त्यात खुश आहे.
तुम्हाला किती मिळाले होते राहिलेले आणि आता किती मिळाले?
पंचवीस टक्के मिळाले आणि आता पन्नास टक्के मिळाले.
बर, मग तुमची फसवणूक झाली वगैरे असे काय तुमचे सहकार्य म्हणताय तिथं?
काय नाही फसवणूक, काय नाही. त्यांनी शब्द दिलेला ते आम्हाला पूर्ण केलेलं आहे, फसवणूक नाही झाली.